तर ही आपली बीस्ट, माझा काळा अश्व. ट्रिप ए झिरो करतो. Okay, let's go. Fuel पण भरायचं आहे, निघूयात. चला, गणपती बाप्पा मोरया. हा भक्तिशक्ती चौक. तसं पाहिलं तर माझ्या राईडची खरी सुरुवात इथूनच होते, जे की या तिरंग्याला सलाम करून. मी आत्तापर्यंत गुजरात आणि मुंबई वगैरे म्हणजे या साईडला जेव्हा जेव्हा गेलो ना, माझ्या राईडची सुरुवात मी इथूनच केली.
चला तर मग अशा या नवीन राईडच्या सुरुवातीलाच तुम्हाला विचारतो, कसं काय यूट्यूब, मी तुमचा राहुल पुन्हा एकदा तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो.
माझ्या प्रत्येक राईडची सुरुवात एकतर पहाटे होते किंवा रात्री होते, पण जेव्हा ताईच्या घरी मला जायचं असतं ना तेव्हा मला कधी पण निघावं लागतं. तर आजच्या या रणरणत्या उन्हात राईड करण्याचं हेच एक कारण आहे. ॲक्च्युली शॉपवरती पण कोणी नव्हतं, सो मला थांबावंच लागलं. आपला आज जो व्हिडिओ येणार आहे, जे की तुम्ही आज पाहणार आहात अठ्ठावीस तारखेला, म्हणजे हा व्हिडिओ अपलोड होईपर्यंत तो अपलोड झालेला असेल. तर तो व्हिडिओसुद्धा मी एडिट करत होतो, त्यामध्येच माझा वेळ गेला. त्यानंतर मी बारा वाजता शॉपमधनं निघालो आणि आता या दुपारच्या रणरणत्या उन्हात मी रा माझी राईड चालू केली आहे. बट ठीक आहे, शंभर किलोमीटर आहे, जास्त काही वेळ लागणार नाही. हार्डली दोन तासामध्ये आपण राईड कंप्लीट करू. पण मी काही खाल्लं वगैरे नाही आहे, सो मे बी मी रस्त्यामध्ये कुठेतरी ब्रेक घेईलच.
तर आज माझ्यासोबत जी बॅकपॅक आहे ते माझ्या पाठीवरच घेतली आहे. कुठल्याही प्रकारची बंजी कॉर्ड मी वापरली नाही आहे. दरवेळेस मी बंजी कॉर्डने माझी बॅग बॅक सीटला बांधतो, आज मी ती पाठीवरच घेतली आहे. आणि त्यात कॅमेरा बॅगसुद्धा आहे माझ्यासोबत. हा देवरोडचा पूल जेव्हापासून झाला आहे ना तेव्हापासून अंतर खूप कमी झालं आहे, नाहीतर या देवरोडच्या ट्रॅफिकमध्येच पंधरा वीस मिनटं जायचे. तर मुंबईवरनं येणाऱ्यांना आणि मुंबईला जाणाऱ्यांना या पुलाचा नक्कीच चांगलाच फायदा झाला आहे. मला पेट्रोल पण भरायचं आहे. पुणे मुंबई प्रवास मी खूपदा केला आहे, खूपदा. म्हणजे माझ्याकडे याच्या आधी एकशे पंचवीस सी सीची शाईन होती, Honda Shine, C B Shine. त्या बाईकवर सुद्धा मी तीन चार वेळा पुणे मुंबई प्रवास केलेला आहे. आणि ही बाईक आल्यापासून तर मी मुंबईला ट्रेनने किंवा बसने जायचं टाळलेलंच आहे, कारण मुंबई जायचं म्हटलं की बाईक काढायची आणि निघायची. बाईक म्हणजे फ्रीडम आहे रे, बाईक म्हणजे फ्रीडम आहे. आणि आपल्याला आवडणारी एकच गोष्ट ती म्हणजे फ्रीडम. हां, कोल्हापूर, सातारा त्या साईडला पुणे, जो की वाया वाकड जातो तो रोड, पुणे बेंगलोर हायवेला तो रोड जॉईंट होतो पुढे. हाच तो देव रोडचा चौक. जे नवीन रायडर आहेत मुंबईवरनं येणारे ते नेहमी इथं कन्फ्यूज होतात, नेमकं पुण्यात एंटर करायचं कुठून. तर तुम्ही मुंबईवरनं जेव्हा येता ना, जर तुम्हाला डायरेक्ट पुण्यात जायचं असेल ना तर तुम्ही वाकड साईडला जो रोड जातोय ना कोल्हापूर सातारा त्या साईडच्या रोडने जावा. आणि जर तुम्हाला पी सी एम सीमध्ये काम असेल पिंपरी चिंचवडमध्ये तर तुम्ही सरळ रोडनी देहू रोड मार्गे पी सी एम सीमध्ये एंटर करू शकता. पहिला टोल नाका सोमाटणे फाटा. तर या रूटवरच्या माझ्या प्रत्येक गोष्टी ठरलेल्या आहेत. मी पेट्रोल पण त्याच पंपावरती भरतो जर पेट्रोल मला जर भरायचं असेल तर. आणि नाश्ता वगैरे करताना पण मी त्याच हॉटेलवरती थांबतो जे की खोपोलीनंतर येतं. बट यावेळेस मी मे बी दुसरीकडे थांबेल, कारण मला जास्त भूक आहे. दरवेळेस मी फक्त एक ब्रेक घ्यायचा म्हणून, म्हणजे गाडीसाठी जो ब्रेक घ्यायचा असतो ना तो ब्रेक घेण्यासाठी मी तिथे थांबतो. पण यावेळेस मला ब्रेकची गरज असेल. फ्युल अप करून घेऊ.
हाच तो पेट्रोल पंप नवीन झालाय, हे दरवेळेस इथंच भरतो, मी इथंच भरायचं. एक हजार सव्वीस रुपयाचं पेट्रोल एवढं लागणार नाहीये जायला यायला. एक शंभर आणि शंभर दोनशे किलोमीटर होईल, तर दोनशे किलोमीटरला हार्डली पाच लिटर पेट्रोल लागेल, कारण आपली बाईक चांगला ॲव्हरेज देते. महाराष्ट्रात जितके हायवे असतील ना त्यापैकी हा जो जुना पुणे मुंबई हायवे आहे ना, या हायवेवरती जेवढे हॉटेल्स आणि एवढे ढाबे आहेत तेवढे कोणत्याच हायवेला नसतील. मी सोलापूर हायवे गेलेलो आहे, त्यानंतर आपला मुंबईनंतर गुजरात साईडला सुद्धा गेलोय आणि या साईडला आपला नाशिक हायवेला पण गेलोय. पण सगळ्यात जास्त हॉटेल्स मला फक्त पुणे मुंबई हायवेलाच दिसले, ते पण जुन्या. आणि हा जो पट्टा आहे ना, लोणावळ्यानंतर पी सी एम सी पर्यंतचा जो पट्टा आहे त्या पट्ट्यामध्ये तर एवढ्या हॉटेल आणि एवढे ढाबे झालेत की लोकांना प्रश्न पडतोय थांबायचं कुठं. बघता बघता मला सुद्धा दोन वाजले. ॲक्च्युली मला जेवायचं होतं, पण मला वाटत नाही की मी ब्रेक घेईल. आत्ताशी मी वडगावला पोचलोय. सव्वा एकला मी निघालो होतो घरातून आणि आत्ता वाजले दोन. हाच तो व्ह्यू सगळ्यात स्पेशल, आणि हाच माझा प्रत्येक वेळी मुंबईला जाताना कॅमेऱ्यामध्ये एकदा तरी या व्ह्यूला कॅप्चर करायचं माझं स्वप्न होतं. आणि आता मी जितक्या वेळा मुंबईला जाईल ना तितक्या वेळा हा व्ह्यू कॅप्चर करू शकतो. छोटी छोटी स्वप्न आहेत ना आणि ती पूर्ण होतात ना, बस तो छोटा छोटा आनंद जमा करतच हे आयुष्य जगायचंय. हीच ती सह्याद्री आणि हाच आमचा मावळ.
तर मळवलीपर्यंत पोच. कार्ला देवीला जाण्याचा रस्ता हा जो की पुण्यापासून मुंबईला जाताना राईट साईडला लागतो आणि लेफ्ट साईडला तुम्ही गेले तर मळवली, लोहगड, विसापूर हे जे दोन गड आहेत त्याला जाण्यासाठी आपल्याला लेफ्ट मारावा लागतो. आणि जर तुम्हाला एकविरेचं दर्शन घ्यायचं असेल तर राईट मारून सरळ एकविरा देवीचं दर्शन. समोर ढाबा दिसतोय आणि भुकेने कावळे ओरडायला लागलेत आता पोटात. जेवायला थांबलंच पाहिजे. प्रॉपर असा ढाबा बघितलाय आणि आता प्रॉपर असा लंच करूया. पहिला असा निर्णय घेतला की जेवायचं नाही, डायरेक्ट आईच्या घरी जायचं, पण भुकेने काही राहवलं नाही, त्यामुळं ढाबा दिसला आणि थांबलो. तर आता जेवण मागवलंय, मसाला पापड आलेला आहे. इथे आपला गोप्रो पॉवर बँकने चार्ज होतोय, हे बॅग आणि इथं आपली बाईक. आता पटकन जेवूया आणि निघूया, कारण भरपूर लेट झालंय, आई ओरडणार आहे नक्कीच. चिकन मुगलाई, कांदा आणि बटर रोटी. चला आता पटपट खाऊया आणि आपला हायवे वाट बघतोय, निघूयात. अशा रणरणत्या उन्हात जेवण केल्यानंतर जर परत राईड करायची असेल ना तर एक ताक तर मारावंच लागेल, त्याशिवाय राईड स्मूथ होणार नाही, कारण की ऊनच एवढं लागतंय ना की थोडा थंडावा लागतो. आणि त्यात यांची सर्व्हिस स्लो, त्याने अजून गरम केलं डोकं, त्यामुळं ताक. जेवण झालं, आता निघूयात. चव छान होती पण सर्व्हिस स्लो होती, मे बी मॅन पॉवर कमी असेल, बट ठीक आहे. सव्वा एक वाजता निघालो होतो मी घरातून आणि आता सव्वा तीन वाजलेत. जेवण वगैरे करून अजूनही मी लोणावळ्यात पोहोचलोच नाही. आता लोणावळा म्हणजे ऑलमोस्ट जवळ आलोय मी लोणावळ्याच्या, पण तरीसुद्धा काय झालं दादा? ट्रॅक्टरवाले, अरे बापरे, काय रे, टोल भरायचं तर भरायचा आणि लाईनीत पण लागायचं. आतापर्यंत आपण पैसे घेण्यासाठी लाईन पाहिले असतील, पैसे देण्यासाठी ना लाईन फक्त आपल्याला टोलवरती लावावी लागते. किती दुर्दैव आहे ना. टू व्हीलरवाल्यांसाठी तरी हेच सुख, टोलच्या लाईनीत लागायची गरज नाही आणि टोल द्यायची पण गरज नाही. हा आता नवीन हायवेनी तर जाऊ देत नाहीयेत, ते दुःख कुठं ना कुठं तरी प्रत्येक रायडरच्या मनात आहेच. जो पुणे मुंबई मुंबई पुणे राईड करतो ना त्याच्या मनात एक दुःख तर आहेच की नवीन हायवेवरती गाडी चालवू देत नाही. Yes yes yes, Maganlal chikki, Maganlal chikki, Maganlal chikki. रस्त्याच्या दोन्ही साईडला दुतर्फा फक्त तुम्हाला चिक्कीची दुकानं दिसतील, तेही मगनलाल चिक्की. एवढी वर्ष झाले राहतोय, पुणे मुंबई प्रवास करतोय, त्या मगनलाल चिक्कीचा काय इतिहास आहे काय माहिती नाही पडला आतापर्यंत. तुम्हाला कोणाला जर माहीत असेल मगनलाल चिक्की एवढी का फेमस आहे आणि फक्त मगनलाल चिक्कीचीच का दुकान आहेत लोणावळ्यामध्ये, तर नक्की कमेंट करून सांगा. यार आज वीकेंड पण नाही तरीसुद्धा एवढी गर्दी आहे. लोणावळा म्हणजे पुणे मुंबईमध्ये राहणाऱ्या रायडर्सचं एक फेवरेट डेस्टिनेशन आहे. वीकेंडला जर छोटीशी राईड करायची असेल ना, पुण्यात राहणारे सुद्धा रायडर्स लोणावळ्यात येतात आणि मुंबईला राहणारे सुद्धा लोणावळ्यातच येतात. जेव्हा शाईन घेऊन मी मुंबईला या रोडने जायचो ना आणि वीकेंडला जेव्हा जेव्हा मी जायचो ना तेव्हा तेव्हा मला अशा भारी भारी बाईक्स दिसायच्या आणि त्यांचा जो आवाज ऐकायचो ना त्याने मन असं भरून जायचं. आपली पण बाईक मस्तच आहे, दोनशे सी सी आहे, भरपूर पॉवर आहे, कसल्याही प्रकारचे आपल्याला कमी भासू देत नाही. याच्यावरती खूप मोठ्या मोठ्या राईड केलेल्या आहेत मी. हा तेव्हा मी यूट्यूबला इनॅक्टिव्ह होतो, त्यामुळे मी माझे ते व्लॉग्स शूट नाही केले. तुम्हाला माझ्या त्या राईडचे फोटोज वगैरे बघायचे असतील तर तुम्हाला नक्की बघायला भेटतील Instagramवरती. तर मला Instagramवरती फॉलो करायला विसरू नका. इथे खाली तुम्हाला माझी I D दिसेल.
अरे मी तुम्हाला सांगितलंच नाही मी का चाललोय पनवेलला. तर मित्रांनो, माझ्या भाचीचा बड्डे आहे आज. तिच्या बड्डेच्या सेलिब्रेशनसाठी मी पनवेलला चाललोय. ती कालपासून मला फोन करते, मामा लवकर ये, मामा लवकर ये. तर रायडर असो किंवा ट्रॅव्हलर, जर तुम्ही पुणे मुंबई प्रवास करत असाल ना तर या पॉईंटवर तुम्हाला थांबावंच लागेल, कारण शास्त्र येते. इकडे मुंबई, इकडे पुणे, आणि हाच तो पॉईंट प्रत्येक रायडरचा आवडता. ओके, जास्त वेळ नाही थांबायचं, लगेच निघूया. आणि हा खोपोलीचा मेन चौक. हा जो सरळ रोड आहे तो अलिबागला जातो आणि हा रोड मुंबईला राईट मारून.
तर इथं आपल्याला थंबनेल फोटोसाठी मी थांबलो होतो. आता फोटो वगैरे काढून झालेत, आता निघतोय. आता डायरेक्ट पनवेलमध्ये पोहोचल्यावरती भेटू. फर्स्ट टाईम असेल की मी घरातून सव्वा एकला निघालो आहे आणि आता साडेचार वाजले तरी मी अजून पोहोचलेलो नाही आहे माझ्या डेस्टिनेशनला. एवढ्या वेळात तर मी मरीन ड्राईव्हला पोहोचायला पाहिजे. कसली घाई आहे. आणि फायनली मी माझ्या डेस्टिनेशनला पोचलो आहे. तर आपली ट्रिप बघूया. एकशे पाच किलोमीटर झालं आहे कंप्लीट, एकशे पाच किलोमीटर. आणि टाईम लागला आहे मला साडेतीन तास. त्यामध्ये मी एक तास जेवायला घालवला आहे, त्यामुळे मी अडीच तासात एकशे पाच किलोमीटर कंप्लीट केले. हॅपी बर्थडे. अरे वा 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 वा, झाली तयारी. बघा हे आमचे दाजी. नमस्कार दाजी, राम राम.